त्या माणूस तुला तरी पण ही पुढ्यातच मारलं.
बघ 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 बघ, पावर देखो, पावर, ऐसा पावर देखो, पावर. इधर दुख रहा है, उधर दुख रहा है, हे खाली फुकट का नाटक आहे. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करतोय अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही ले काजीत आणि आमचो आता जरा काम करतलो आणि नंतर जातलो पोपटी बनवचो प्लान हा. सो सामान सगळा लिस्ट काढली हा. थोडं आता साडेचार वाजल्यात, तासाभरात जाऊ, सामान घेऊन येतलो आणि नंतर सगळी पोपटीची तयारी.
ही तयारी
आता थोडा वेळ जरा काम करतो आणि निघतो.
पोपटी पोपटी
तुमका कळायची नाही तुमची पोपटी आणि डोपटी.
निकलने की गोली लेते हैं. पोपटी आणि ढोपटी नाही, ते मडक्यातला म्हणते असता मडक्यातला.
काय मडक्यातला खातले.
भांबोड्याचा पालो माहिती आहे हा तुमका?
मामुडा पालो होय खंय दिसता तो किरण्यान संध्याकाळी का सॉरी सकाळी काढल्यान तो.
काय बाप्पा,
बघू आता कितको काढल्यान क्वांटिटी मध्ये तो
भांबोड्याचो पालो,
काय कोणता
भांबोड्याचो पालो माहित नाही तुमका?
पालो पालो.
बांबुड्याचो
हो
हो
कसलो बाबा, आमका नाही माहित.
ठीक आहे, चला आम्ही बघूया नंतर दाखवतो तुमका मी पोपटी कशी बनायतात ती.
भाई, आपल्यासाठी आपल्यासाठी नाही जमणार ते, जाय ना ती ह्याच्यात जाता.
आणि अशा प्रकारे आम्हाला मोराचा पीस भेटलेला असा. एक दोन अजून खया
ह्या ह्या बाद झालं.
बाद झाला बरं ना.
हे हे बरं.
हो हा खतरनाक बच्ची के दिल में. अरे फोकसच झाला नाही. ई देखो अजून बघ काय दिसता काय
थोडे असली तर
कडे.
पुढे. बस.
बस बस. ये सब लेके अब हम निकल रहे हैं पोपटी बनाने के लिए. म्हणजे जोड आहे दादा, बेगिना काय तो बघ खंय रोवलो तो.
अरे हॅलो,
हा तो मित्र आहे त्याच्यामध्ये वाट बघतो काय भेटलो तो.
अरे कुठे?
Chicken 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 ह्या पोपटीसाठी हे इतके झाले पीस आहे मा.
हं, हो बरोबर बरोबर.
हे काय करू, पाणी काय
ते धू.
ह्याच्यात टोपातून पाणी काढून
हात तिकडे.
आता आपण चिकन आणलेला असा, बरोबर ना? काय करायचंय आपण आज? चिकन ना? काय करायचंय? पोपटी बनवायची आपल्याला. पोपटी खाणार ना तू? हा, आणि किती खाणार? दोन बस.
दोनच पीस दोनच पीस खाणार.
तुला एक आणि मला एक, चालेल ना?
त्याच्यातले दोन
आता आम्ही चिकन आणलेला, चिकन धुतू आणि एक पोपटी पण बनवायची असा आणि तंदूरसाठी पण एक प्लॅनिंग केलेली आहे, तर आपण बनवतो. Pratik Desai तुमचे काम करतात, आम्ही तोपर्यंत ब्लॉग वगैरे बनवूया.
त्यानंतर
हे काय झालं का शिव कोंबडीला?
बाळ झालं,
कोंबडीला बाळ झालं.
कोंबडीला बाळ झालं.
आपण आता बारसा करूया आता ना? नाही बारसा करायला पाहिजे बाळ झालं तर.
म्हाका तात्या स्पीकर सांगाचो लागतो.
स्पीकर सांग, पाळणं सांग दोन चार, है ना?
नेटा घेतलं तुला.
चटणी
मला वाटलं लगतंय का?
रक्त
लक्त कोणाचं?
रक्त नसतं ते, रक्त असतं.
आता आपण चटणी टाकलेली या. शिवाय कशासाठी करतोय आपण?
तंदुरी.
तंदुरी तंदुरीसाठी करत आहे.
तंदुरी.
तंदुरीसाठी गरज आहे. आणि कांदा पण ते आहे तो
कांदो पोपटी
कांदो
वा,
साठी, कांदा पोपटी साठी.
पोपटीसाठी.
कांदा पोपटीसाठी.
या मॅरिनेशन चालला, कांदे कापण्याची प्रोसेस चालू आहे. कां कांद्याचे आम्ही होलसेल व्यापारी आहोत, त्यामुळे आपल्याकडे कांद्याची कमी काहीच नाही.
उभे उभे मा बारीक चिरो रे. उभो मा उभो काय बारीक बारीक चिरो.
हां बारीक.
पोपटीसाठी कांदो बारीक.
आणि याची साला ह्या बारीक पातळ कांद्याची.
पण ते ह्या आलं ना तुझं बसतलंच तो पहिलं ह्या आलेला आलो.
आणि कांदा ओलो आहे तो ह्या नाही.
सुकान नाही ना म्हणून बसता काय.
आलं लसूणची पेस्ट
मीठ घालूया ना, त्याच्यातच मीठ असता.
आला लसूण पेस्ट. आणि तयार होती का तुझ्याकडे?
मीठ असतं त्याच्यात. हो.
तयार होती
तरी माझी कोथिंबीर आणलेली,
कोथिंबीर आणलेली आहे.
सगळं व्यवस्थित मॅरिनेशन करून घेऊया.
ते का लागतली कितकी तेका थोडंसं मसालो.
इतक्या बरा मॅरिनेशन करताला तितकी टेस्ट मगेन भारी लागतली.
आपलं गावठी नाही करायचं मग त्याचा.
सगळ्या गोष्टी चालल्या ते टेस्टसाठी चालल्या.
ह्या बघ मी ए माका वाटलं काहीतरी लागला म्हणून मी झाडतोय आता परत परत. असं आहे मग जाणार नाही कसा, जाणार नाही कसा.
झालं ना कसं
आता माझी स्टाईल बघा कानू कापाची. कोणाक
बघा, मास्टरशेफ Pratik Desai with cinematics.
हां दही खायचा गेले
तिसरो माणूस किरण देसाई, ह्याच्याकडनं काय चांगला होईल याची गॅरंटी नाही, तरी म्हणून तर म्हणून शूट करतो, प्रूफ तरी गावाला आमका.
बाहेर वर ए पाणी शी
हा बघितलंय मा, सांगलाय का तुमका?
पाणी घाला.
ह्यो तुमका
पाणी कर
टाक झाला पाणी.
धड धडाची कामं कर,
खडे पाणी कर, खडे पाणी वर.
पाणी राव राव राव
धडाची धडाची कामं करतोच नाही किरण.
पाणीच वरता होता वरता तव झाला तर ते चमचं नाही मध्ये काढू. वरताच पहिला होता पाणी.
पाणी कितके हवं?
आणि आणखी आणखी पाणी येताला शिरा मारतले त्याच्यात.
लेजंड किरण देसाई.
दही कसा जाड व्हाया असं. बस बस पुरी.
तूप घातलेलं पाणीच चाललं आता.
दोन्ही पॅकेट होते आधी.
कस्तुरी मेथी
जे आहे
कडू होतो नका, कडू होतो नको.
घाबरणार लोक तुला. हे काय
झाला
त्याच्यात होतो मग
त्याच्यात थोडीशी
बघूया किती घालायचं. पुरे
घाल रे.
बास.
जरासं सुटताला मग ती गिरवी डसान राहणार नाही तंदुरी.
हा हा हा
प्रॉब्लेम ह्यो असतो.
कळलंय कळलंय
हे बघा, ह्यो जो पालो असता ना तो
ह्यो मेन बरो.
ह्यो ह्याका
पोपटीमध्ये मेन असता. कसलो पालो म्हणतो काय का?
मंगळूर मंगळूर मंगळूर
बांबू.
बांबुटीचो पालो म्हणतात. हे इम्पॉर्टंट असता पोपटीसाठी. असा काहीसा झाड असता.
ते
किरण देसाईंनी केलेला आजच्या दिवसातला एक चांगला काम असं तुम्ही म्हणू शकता त्याका. हे पालो त्यांनी गोळा करून हाडल्या सकाळी सकाळी सात वाजता.
चालू दाखव आता वाला
मंडळ आपले आभारी आहे किरण देसाई.
गबराव ना, होय म्हणा गबराव. तो कोण सांगला साध सा साध होता. होय बाबा, पोपटी आटी काहीतरी बाबा
मी सात वाजता हाडलं.
तुम्ही माझा सहभाग असा, मी काहीतरी हातभार लायलो.
हातभार लायलं. पाऊस लागलो का अजूनही हप्तो भूत घरात.
छत्रे सायरी चमच्यान धकल
पोटाक शेक लागत असं काय असा काय बारीक सारीक खाईन सारख्या?
पोटाक शेक लागण्यासारखे काय असा काय सध्या?
बारीक सारीक असं खाईन सारख्या काय ते कसलं चिवडं कितकी पाकिटं घालू?
किती आणलं ती?
चारच.
चारच ना. अरे घरात जरा मसाला घेऊन ये ग. ए रिंकू,
हे दोन घालू मा.
गो गावठी घालले
तिखटसाठी
दोन चमचे धाव
हिंग हिंग टाकशी ना गडबडे.
हिंग हिंग टाकू नका.
तो बघितलं तर हिंगच काढी होतो बाहेर.
हिंगच गावता मरे तसंच थांब
अरे कर जल्दी कर, पनवेल निकलना है भाई.
हिंग हिंगच गावता हो.
शिरा मारल्या मेल्यान कधी
तो
हे ती माझ्याकडे ती
काम शिस्तीत केल्यानंतर होऊचाच नाही.
घाल मरे घसघशी शिराव धर.
हे बघ.
आणि लांब जाते मरे.
क्या बोलू भाई, क्या कर रहा है तू?
घाई घाई नुसती काकी हे धर. तिळाचे लाडू आम्ही ऑर्डर दिलेली तिळाचे लाडवांची.
thanks to Dhanashree काकी. स्पेशल ऑर्डर होती, त्या ऑर्डर प्रमाणे गावलेले आहेत आमका
किती मिरची रे? मिरची कांदो सगळा मिक्स आणि मसाले चिकन मसाल्याचे अं, किती तीन पॅकेट टाकले ना, आणि घरगुती मसाले दोन भरून चमचे
तीन पॅकेट तीन. आणि अर्धो चमचो किरणान उडयल्यान
फुकट घाले तुझी लोका चमचो सॉरी मसालो
अजून वाचत
मसालो.
मसालो फुकट घाले.
चमचो ना
एक तुमचो चमचो उडयला फुकट घाले.
योग नाही पावतो
मिक्स करू का या?
एक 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 अर्धो मसालो चमचो ते किरणान फुकट
हो जरा मिक्स
अर्धो नाही योगा.
झाल्या तुझो. होय,
होय होय.
लक्षात ठेव, नो वहीत वहीत बुक करून ठेव. तुरमाना, हा तुरमाना काढवलाय तरी पंधरा सोळा मिरची तुरमाना काढूची लागतली ना. पंधरा सोळा मिरची तुरमाना काढूची लागतली त्याका.
ए
म्हणजे पाच किलोचे तरी त्यांनी काढून देऊ होई.
पाच किलोचे.
पाच
अर्ध्या चमच्यासाठी
पाच किलोची किरणा तुका मेहनत कर.
अरे अर्धा चमच्यासाठी अर्धा बाह्या काय तो बंटी, अर्धा चमचा मसाला म्हणजे ती फक्त मिरची पूड नाही असा, त्याच्यात गरम मसाले असत मागायचे.
हे काय जुलूम आहे. हा
किरण्या अंगलटीला व्यवहार तुझ्या आता.
बारा हजार रुपये गरम मसाला कळला, बारा हजार रुपये गरम मसाला.
हम्म.
काय आणतो?
मग आमचा मसाला तुका तीनशे रुपये किलो मिळणार तर नाही बाबा.
हे कढीपत्तो टाकलाय, हळद पण टाकली दोन चमचे आणि मीठ टाकला दोन चमचे.
किती टाकू? चालेल का? हा, चालेल झाले.
हा
चालेल ते.
चिरमुऱ्याचे लाडू
ते बुजू टाकू.
बरं, व्यवस्थित झालं.
ह्याच्यात घालतो, देऊया.
शिव लाडू. मसाला लागाने
हा
तेका तो पोटात घालून ठेव, मग वरतून मसाला गेलो काय लागतो.
हम्म.
बरं, ह्या कर.
कसा कोलम कोलम खातो तो बघ. बाका बाका
हा बघूया ना कसं कुरुम कुरुम खातो ते बघूया. बघ कुरुम कुरुम खातोय बघ.
शिवने पण एक खाल्ला पाहिजे हा.
कलम कुलुम.
किधर गया लाडू देखी नाही रे.
अरे बंटी दादाला विचार ना, सर्व दादाला विचार, कडाम कुडुम कडाम कुडुम काय खातो रे विचार.
हा
बाका बाका खातात ते.
बका बका नाही काय खातात?
बका बका खातात. कसे खातात?
बाका बाका.
बको बको मॉम मॉम करून.
मी सांगते तुका, ह्या जितके आता बोलता ना मोठा आल्यावर बोलायचा नाही बघ, मी सांगतो तुका. ह्या मोबाईलची बॅटरी
घे घे तर
मग कराड असताला बा, काहीतरी आवला असताला.
दिसणार तर नाही.
नाही, बाहेर करून दिसलोय मी आधी काढून.
आपण आता मडक्यामध्ये पहिल्यांदा एक पाल्याचो लेअर लायतू,
एक
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर
अंडी अंडी उघडलं, अंडी फोडलेली.
ना ना हे बघ हे बघ या झाकण उघड, हे झाकण उघड. हा
हम्म, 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 हम्म.
झाकणटा खालती ठेवू नको हा, हडते.
अंडी उघडू मा.
सेकंड गोष्ट आपण करतो चिकनचो एक लेअर.
हे काय, अंडी बरोबर ठेवतलंय मग त्याच्या नंतर पांघरून घालून ठेवतलं.
असं काहीतरी लेअर असता. दिसाक तर एकदम जाम भारीच वाटता माका. किती बॅटरी दाखयला का
हळदीची पानं काही घेतली आणि तिने हा येत आहे कोकणा म्हणजे आपल्या इकडे हळदीची पानं जास्त आहोत.
ते काय दिले मरे.
त्याच्यामुळे आम्ही हळदीचे खोलेला आहे तो.
या हळदीच्या खोल्याचा जरासो प्रयोग चालू केलेलो आहे.
बघूया.
दिसाक माका इतक्या भारी वाटता ना, शिजाच्या आधीच वास बरो येता ना माका, आताच खायची इच्छा झाली.
आणि ह्यो आपलो मेन पालो.
ह्यो पहिलो लेअर ना,
हम्म.
दुसरो एक
दुसरं
दुसरो लेअर
लेअर टाकलो, त्याच्यात एक चिकन टाकला.
त्याच्या अंडी घालतले मग.
चिकन टाकला. हा
अंडी नंतर टाकूया.
अंडी घातली
हम्म. धु धुतलंय ती अंडी
अंडी धुवई
नाही, धु अंडी धुवू इथं,
जरा धू मरे ती म्हणजे
त्याच्यात धुतला
चल ये.
मेला ती हा ह्या ना.
अंडी धुवून दादा
तर ताट घे मध्ये.
थंयच धुवायचे घराकडे सांग मरे.
लवकर हा, काय ते कुठे शिंपडे शिकव. याला कुछ भरोसा नाही बाबा.
त्यात जरा अंडी ठेवूया आता.
ह्याच्यात अंडी ठेवा आता.
हम्म. मध्ये जरा अंडी ठेवूया.
नंतर वर चिकन, नंतर परत वरती पालो.
हो,
चलो
म्हणजे अंडी जरा मध्ये रवली ना काय जरा ती व्यवस्थित ह्या जातली, शिजतली आणि ह्या जावची नाही, नाही तर क्रॅक जाऊन करपान फुटा शकतात.
हां कर पण या आता.
ही पारी ठेवूया काय
होय हो ते भाजूक ठेवूया. ते अर्धे माझ्यामध्ये घातले असतील मग ते जितके हा हाती गाव तितके ते
आतमध्ये गेलेत ते एक दोन तीन आणि काय होत
अर्धे आतमध्ये गेले जाऊ.
झालं. ओके, इतक्यात
अरे हाडा रे अंडी, हाडा रे बेगिना अंडी, अंडी हाडा रे. एक डझन अंडी, एक डझन
विषय भाई विषय.
विषय भाई. अंड्यांक काय तुला आतमध्ये फ्लेवर काय?
येतो
<laughs>
होल मारून थंय
नको.
मोल मारची गरज नाही, ऑटोमॅटिक गत्या काय ह्या जाताला.
वरती चिकन परत. हे बिर्याणीपेक्षा भारी वाटतं लेअर लावचे.
खावपाक मजा येता.
हम्म.
पालो कमी जाता काय रे?
चक पालो भरपूर.
मला खूप अजून एक पोपटी आतली.
मग तो मडक्या बरोबर तो मडक्या बरा होता तर मी सांगले इतकोच असतो.
<laughs>
मी ह्या आलो बारक्या मडक्यात घे, मोठा नको, बारक्या मोठा नको म्हणत.
खोलताना मजा येतली, वतताना.
चिकन येता मडक्या ह्याच्यात त्याका ह्या जाता.
नागला फोन लागणार पिंटा काय लागणार.
नागला साडे नऊशे येणार ना,
नागला येऊन येऊन दहा वाजता ते दादा हे पण वाटतले.
तसे दहा साडे दहा जातले.
जातले हो.
पिंटो मका बोलते पण हेका अडीगा
हळदीच्या खोल्याचा फ्लेवर आहे मस्त येतो पण हा.
अरे आम्ही केलेलो हा उद्योग ह्यो पपल्यान
होय मा
एकदा घातलेलं नाही रे
आणि मिया,
भारी लागतलो.
हळदीचं घातलेलं.
पपल्यान आणि मिया ना पेरणीचो पालो सांगितलं.
हा
मी म्हटलं पेरणीचो नको, आपला हळदीचो पालो घालूया.
हळदीच्या खोल्याचा ह्याच मस्त येतो.
तर माका म्हणालो म्हणालो एक नंबरच काम मरे झाला म्हणता.
पेरणीचो पालो काढा होता काहीतरी.
अरे मस्त स्मेल येता वेगळोच.
ती खालती केलेली ती
ही लास्ट लेअर लायतले आता ही चिकनाची मा.
हम्म, हो
आता वरती हळदीचं पाण्यावरती पांघरून हात करून ठेव वरती.
अंडी जातली.
ह्या एवढ्या मडक्यात साधारण कितके माणसांचं जाता? म्हणजे सात आठ माणसं.
पाच जर खायचे असले तर पाच सहा माणसांचा आणि दुसरा आता दहा मा- माणसांचा.
हम्म. हा
तर मोठो हा मोठी डेरो.
हा.
पण ते त्या तर नाही पोचायचं त्या मडक्या का पांघरूचं पालो ह्याचो
हम्म.
हा, ह्यो ह्यो नाही, ह्यो पालो इतको पालो नाही बोलतो त्याका जास्त लागतं ते.
तेका खूप लागतलो.
खूप लागतो मग. एकदा मी हाडलेलो, वाळक्यान हाडलेलो, पकल्यान एकदा हाडलेलो गेला वर्षी काय माहिती आहे मग.
हम्म.
तिघांनी पालो हाडलेलो. उरलेलो मला वाळको आता मी भाजी करतो.
Pack pack final package
आणि आता आज Final आज करून
packing. ह्या आता कितको वेळ ठेवूया असा असं काय नाही मग झाला का ठेवला डायरेक्ट.
छे, ह्याच झाला मरे रेडी. आज मग डायरेक्ट ठेवला आणि गपचूप बसला रोज गजाली मारी.
हम्म.
गपचीप तो पण गोष्टी मार.
ह्यो फायदो काय माहिती मग ह्याच्यात तो घालीत बसाक नको. हा हा, गोष्टी मारीत बसलो काय रेडी झाला, एक तासात तुझा रेडी झाला.
फक्त मॅरिनेशनला काय ह्या लागतं तितकं.
आता काय लागतलो तो.
आणि दुसरा आपला ह्या हा मरे, ये देखो ये है अपना
दाखव.
हा त्या तो पण तो टाइमपास हा, तो पण तो टाइमपास सुरू करू आहे मग.
तंदूर. दाखव उघड बघूया. हा दिसताना कर दिसताना कर दिसताना कर.
तंदुरी काय सांगा घातलं अण्णा.
खंयसर घातलेलं आहे ते हे सोडणं घालून डायरेक्ट.
ठीक आहे.
भावानी भावानी यागात करून टाकले. कसं आहे दुसरे आम्ही इंगळे तयार नाही मरे तयार.
मग काय,
इंगळे तयार नव्हते तयार. लव पडटा मरे भरपूर.
ओ खतरनाक.
चला आज सोडणार लावा सायडीन थंय आणि आग लावून लाकडं लावून सुरुवात करा.
साईड साईडीन सोडणं लावूया मा
त्याला बाबा आता नको.
नको. ह्या साईडीक आता हे इतक्यात नको किरण ह्या मा घेऊन बसत होत त्याला.
पाताल हे माझ्या दिल
तूच माझी मंजिल.
मुंडे अति लावूया का रे ती बोली हो सुकली ती तरी तरी आवाज
तिचो सुकलेली नाही.
हे.
टाकतोय म्हणा.
ए आग लाग डिझेल डिझेल साईडीसून धिचिक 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 धिचिक.
अरे कसरत भारी झालं हा.
हो नरकासूर मस्त झाला.
काय
बुक
हो आपलं
पेटला भय पण नाही.
गॅस इतकं ठोक आता लागतं ना, जवळ जाऊन पेटवकच शकणार नाही.
हम्म.
पेटली चल. बाकी जवाच नाही माझ्या उसाचो डिझेल टाका लागलं. आणि आम्ही फोन लायल्याशिवाय उचलतो नाही. हा तर तिकडे लक्ष.
पोपटी वर्क इन प्रोग्रेस. पोपटीचा काम चालू आहे. फक्त आता आग बघित राहा थोडीसून पेटता काय. आणि इकडे आपला तंदुरी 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 नाही असं सुशील काकाचा गॅजेट आहे.
तंदुरी नाही.
झाला झाला.
<laughs> नवीन आणला स्पेशल. हे इंगळे झाले काय ठेवायचा काम.
बाबल्यान ह्या काय
पच्चीस मेरी जान.
काय
ह्या ते तो पण तो ह्या जाऊन मरे वाफेराचे जाऊन वरती वरती बघ ह्या बघ चुर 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 झालं होय तर
हम्म वाफेर वाफेर सीझन वरच्या वर. हम्म नाव दिलो रे होय. बटर लावायचं का फक्त? हे दंडर वाटर हा काढून चमचो.
बटर नंतर लागले तरी चालता, नंतर मस्त उलट.
हा नंतर लय चालता. पहिला असाच ह्या जाऊन असा. चला नाग्याचं आगमन झाला, नाग्याचं आगमन झाला.
अरे ह्या करूचा
ह्या बघ कसं झाला बघ सोमता बघलं सुकला.
हम्म
तंदुरी हा. अरे आता सामारा करूचा.
वाच होच.
ह्याच्यावरच दुसरीकडे भाकरी खायची स्वर्ग सुख.
सिनेमॅटिक सिनेमॅटिक डायरेक्ट सिनेमॅटिक.
थंय महिन्याला खूप मिस करते मी सागे बिगे.
ह्या घालूक चान्स नाही ना, थोडे घालतलो.
एक नंबर टेम्पटिंग वाटतं.
आय तिच्या बॅटरी मारा झाला त्याच्यावर बघूया.
त्या वास बघ कसला येता तो.
खत्री.
एक तिने आधीच ढेकर दिला रे वाचला.
वासानच ढेकर इलो.
चल लिंबू मार त्याच्यावर पटकन.
बी मारा लिंबू चल.
काय रे लिंबू मार वतते त्या.
लिंबू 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 लिंबू.
जाता लांब त्याकच जाता. आवाज अलाराम तो सगळ्यांका उठवून घालायचा.
आता वरसून बटर.
चांगला थंयसून ह्या घाल घाल.
खतरनाक.
खारी नाही, खारी नाही चराची, बटरच घालू
म्हणजे नाव किती नंतर.
आ जाओ खाने के लिए.
खारी नाही चरायची.
पीस खाता लेग पीस आहे बघ, चिकन लेग पीस.
तर प्रॉपर शिजला नाही.
होय.
कसं सांग पटकन सांग कैसा हो गया.
मस्त हा भारी मस्त भारी.
पॉवरफुल.
प्रश्नच नाही. वास जरा मीठ कमी पडला.
इलं.
अगलं
डायलॉग महेंद्र कोणाचे मारू नको.
तू ढगाक बसला, बाकी काही एक काम नाही.
पॉवरफुल.
तीन तीनशे रुपये आणलं किती सात कोंबडी. काय करूया रे, तर म्हणून तंदुरी करूया.
नाही दी माय माय.
माझ्याकडे बार्बिक्यू
असं बाजूक करा.
वैभ्यान हाडल्यान बघ हॉटेलातलो मसालो.
रात्री म्हणालो कॅनल वर बार्बिक्यू करूया.
ए अमित पाय काढ, अमित पाय काढ.
छापकन दिशेन मारून पोट येते
काम कर
कोंबडी इतकी.
अवकाश टाक नाही.
सावकाश गाबा गाबा करू नका.
अरे मग काय म्हटलं कधी जात.
बरी.
याचा जागा तुमच्या आपला.
दोन मेंबर ऍड झाले, केदार आणि विवेक.
थांब किती थांब
आणि आपली पोपटी हा सर तयार हा. ओपन करने का बात है खाली बस.
मकरो मकरो खूप वर्षापूर्वी लग्न, माझं लग्न झालं काय सतरा मधली गोष्ट.
शाबास किरण.
किलो आणि
तुझं ढगाक बसलो, बाकी काही एक काम नाही हा.
पावरफुल.
सगळ्यांना तीन तीनशे रुपये आणलं गिफ्ट, सात कोंबडी. काय करूया रे, तर म्हणून तंदुरी करूया.
नाही दी माय माय.
माझ्याकडे बार्बिक्यू
असं वाजत का
वैभ्यान हल्ल्यान बघ हॉटेलातलो मसालो.
रात्री म्हणालो कॅनल वर बार्बिक्यू करूया.
ए अमित पाय काढ, अमित पाय काढ.
छापकन दिशेन मारून पोट घेत
बाई कोंबडी इतकी सात.
सावकाश टाक.
सावकाश की हळू गाबा गाबा करू नका.
मग काय म्हटलं कधी जात
लागायचं ना, माका नाही वाटणार लागतला असा, कारण काय पालो ह्या आलो वर घेऊन डाय
डायरेक्ट वरती कोण आहे मग?
पालच जळाक नाही लागतला का
अरे हयसून जवळ पान एकाच तरी आले का काही एक जावता ना खंय जावता.
असा नाही. बघूया काय असत तर पुढे. चल काय एक जाऊन नाही. पिशवी उचल, पिशवी उचल.
समजा.
हो बा.
बॅटरी जरा मार मरे, काय नाही लाईट आहे शी दे तू लपडा केलं.
थांबा सगळं
चिकन असा तर आहे काय बघ चिकन.
ह्याच्यात नरडे घालूक नाही मग.
सगळं घातलं.
कोणाचे?
अंडा अंडा इसमें का अंडा.
पॅकिंग
कशा
मडकीच्या नाही का केलेला होता.
केलेला होता, केलेत ना तुम्ही?
सगळा पॅक बंदच झाला, त्याका विषय येणार नाही, खालची जाणार नाही काय.
पॅकच होता.
किरण अंडा चलता है किरण.
फक्त काय माहिती ह्यो पालो अजून ना त्याका वास ह्या जाऊक नाही.
बॅटरी काय? पंचवीस.